आवाज येतोय माझा? नेटवर्क आहे ना का नेटवर्क इश्यू आहे? बोला पटकन, सर्वांनी कमेंट करा पटपट. मला कमेंट दिसत नाहीये. पटकन सर्वांनी कमेंट करा पटपट. मला कमेंट दिसत नाहीये कोणाची. आवाज येतोय सर्वांना? एक लाईक झालेला आहे, मग कमेंट का नाहीये? कमेंट करा म्हणजे समजेल मला नक्की नेटवर्क इश्यू आहे का काय. स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती सर्वांचं मनापासून. जॉईन व्हा पटपट, चला जॉईन व्हा सर्वांनी पटपट लाईव्हला. लाईक केलंय पण कमेंट नाहीये. जाऊ नको कोणती पण लाईक लाव बाळा. लाईक केलंय पण कमेंट नाहीये कोणतीच. का? असू दे थोडा वेळ. हाईडवरती झालाय मेसेज. नितीन चौधरी, असली कमेंट केली तुम्ही मला. तो आपल्या भांग्याच्या बादलीतच बरा आहे.
लागली का बघ. लागली का बघ. अरे बाबा. लागली, सासा लागली आहे.
हाईड केले तरी कसं काय निघाला तू? सो काय करते?
विकास जी हाय, चांगली कमेंट करा, नाही तर जे चांगली कमेंट नाही करणार मी त्यांना डायरेक्ट ब्लॉक लिस्टला टाकणार आहे. विशाल दादा, कोणती कमेंट डिलीट केली? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमच्या सर्वांचं मनापासून. विशाल दादा, कुठून बोलताय तुम्ही? नवीन आहेत त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे. विशाल दादा, कुठून बोलताय तुम्ही? पिंटूजी हाय. पिंटूजी, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. झालं का जेवण तुमचं पिंटू दादा? हार्दिक दादा, काय हॅलो हॅलो कमेंट कळली बाबा राजस्थान मला. राज दादा हाय, हॅलो, झालं जेवण? विकास दादा, कहाँ से हो आप? मैं पुणे से बात कर रही हूँ, आप कहाँ से हो विकास जी? शिवा दादा आयो, राधे राधे, राधे राधे शिवा दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. कसे आहेत तुम्ही? व्हिडिओ मी पूर्ण बघितला तुमचा पालखीचा, खूप मस्त आहे. दर्शन दिलं आम्हाला ज्ञानेश्वर महाराजांचं, मस्त. शिवा दादा. अशोक दादा, लाईक डन, धन्यवाद अशोक दादा. कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. अशोक दादा, कुठून बोलताय तुम्ही? शिवदादा लाईक डन, धन्यवाद शिवदादा, धन्यवाद, आभारी आहे खूप मनापासून. शिवादादा हिंदी बाई, राधे राधे. ओके. अमोल दादा हाय. अमोल दादा, अमोल दादा हाय, झालं का जेवण? शिवा दादा, लय हिंदी हानता बाई. नाही हो, कसली हिंदी हानता तवा, तुमच्याकडून शिकतोय शिवदादा हळूहळू हिंदी मारायला, हनता हनता हा हाणायला. अशोक दादा, हडपसर फुरसुंगीहून. अच्छा अच्छा अशोक दादा, म्हणजे तुम्ही मला ओळखता तर. शिवदादा, झालं का जेवण? कसे तुम्ही शिवदादा? खूप दिवसातून आम्हीच आगमन केले लाईव्हला. तनुजाताई, काय कमेंट केली तनुजाताई? हे आपल्या तनुजाताई आहेत का? शिवदादा, हो झाले आता. ओके ओके. यावा का नाही एवढ्या दिवसातून लाईव्हला यावं का नाही आम्ही? शिवदादा, आज मुळवट. शिवदादा, 16 सोमवार वृत्त होतं, आज उद्यापन झालं 16 सोमवारचं, म्हणून मळवट भरलाय. अंगात बिंगात काय येत नाही, काळजी काय करू नका. शिवदादा, कुठे आहे तनुजा? अच्छा, असं आहे का? मला कळा नाही कोणती लँग्वेज आहे. शिवदादा समजते तनुजा ताई, मला काय समजत नाही बरं का. राजेंद्र दादा, अगं गावी जाते की नाही? नाही जात आता, कशाचं गावी, मुलांचे स्कूल चालू झाले. शिवादादा, दिसत नाही कमेंट कोणाची? शिवादादा, मी केली ना कमेंट तुम्हाला. तानाजी दादा, जेवण झालं का? मी म्हणते तनुजा ताईच आहेत. तानाजी दादा म्हणतात जेवण झालं का? माझं जेवण वय, उपवास आहे अहो माझा. 16 सोमवार व्रत धरलं होतं, आज उद्यापन झालं, 17वा सोमवार आहे.
देव बिचेजी, you are so very beautiful. मराठीमध्ये कमेंट करायची ना मग दादा. दादा, very beautiful eyes. Okay okay, धन्यवाद. And very good morning to you beautiful. Very good morning. मला वाटते गुड आफ्टरनून चालू आहे दादा, मॉर्निंग झालं. झालं का तुमचं जेवण? जे नवीन आहेत त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे. आपले खूप छान असे कॉमेडी वेब सिरियल आहेत, नक्की तुम्हाला आवडतील. प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता, तिथं सर्व आपल्या वेब सिरियल आहेत आणि शॉर्ट व्हिडिओ पण आहेत, ते पण तुम्हाला नक्कीच आवडतील. शॉर्ट फिल्म पण आहेत, ते पण तुम्हाला नक्की आवडतील. अमोल दादा राधे राधे, राधे राधे अमोल दादा. विशाल दादा, आजी कशा आहेत तुम्ही? आजी दिसते का? बरं ठीक आहे बाबा, मळवट भरलाय आजी तर आजी, मी मस्त आहे, तो सांग. शिवा दादा, तानाजी बोल की, तनुजा शोधत बसलो. <laughs> मला वाटलं तनुजा ताईच आहेत. नाशिककर, नाशिककर ताई, नाशिककर माव आहेस का तू? नमस्कार ताई, नमस्कार, नमस्कार ताई, नमस्कार. कशात तुम्ही? मनोज दादा हाय. सावी कुठे आहे तू? सावी इकडे चल. तानाजी दादा, जेवण झालं आमचं. अच्छा अच्छा, काय मेनू होता, भाजी काय होती? लाईटी कशाला लावले तेवढे, बंद कर. नाशिक कर दादा आहे का ताई आहे मला समजा. लाईक केले ताई, धन्यवाद धन्यवाद, आभार आहे खूप मनापासून. सुखदेव दादा हाय. सुखदेव दादा, झालं का जेवण? शिवदादा गायब व्हायचं नाही, कॉमेडी करायची. मिस्टर केतनजी नमस्कार आजी. आजी दिसती बरं ठीक आहे, आजी तर आजी. चल तू मळवट भरलाय म्हणून आजीच म्हणणार. Lucky sir hi, lucky sir. Tanaji दादा, तनुजा कोण आहे? तनुजा माझी फ्रेंड आहे. मिस्टर केतन ताई, तुम्ही व्हिडिओ बघताना, व्हिडिओ बघताना तुला ते लोगोच आहे का ब्ल्यू कलरचा केतन? मला कमेंट कर, मी बघते व्हिडिओ. चॅनल आहे का तुझा केतन? तुझा चॅनल आहे का? मनोज दादा, तुमचे जेवण झालं का? माझं जेवण झालं का? हो माझं जेवण झालं मनोज दादा, तुमचं जेवण झालं का? नाशिककर ताई, ताई मी नाशिकहून, मी दादा आहे ताई. ओके ओके, नाशिककर माऊ पण आहे ना, ती पण इकडचीच आहे ना नाशिककरची, तर मला असं वाटलं की ती ताई आहे म्हणून. सॉरी दादा. बोला, कसे आहात तुम्ही नाशिककर दादा? विशाल दादा, आजी गाव कुठलं आहे? बर विशाल दादा, तो आजी बोलला तर ठीक आहे, आजी तर आजी. माझं गाव पुणे आहे. प्रभजी, आज व्हाईट साडी, काय विषय? साऊ पाय पाणी येते सावी.
आज उद्यापन आहे, 16 सोमवार वृत्त झालेलं आहे, त्याच्यामुळे व्हाईट साडी घातलेली आहे. पाटील दादा, वहिनी साहेब कसे आहात? मी बरे आहे भाऊजी, तुम्ही कसे आहात? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. झालं का तुमचं जेवण? विशाल दादा, तनुजा आजी कुठे गेली? तनुजा आजी गायब झाली. शिवा दादा, जरा ब्ल्यू कर का? कुणाला ब्लॉक करता आता शिवा दादा? यांना छान उत्तर देतो, तुम्ही ब्लॉक करून टाकता सगळ्यांना. मिस्टर केतन, चॅनल आहे माझा. ओके ओके, ठीक आहे. मला कमेंट करा, मी नक्की चॅनल पाहते. सबस्क्राईब केलं असेल, नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करेल मी. कशा प्रकारचं चॅनल आहे, म्हणजे कसे व्हिडिओ बनवता तुम्ही? मनोज दादा ओके. नाशिककर दादा, मी छान ताई. अरे वा, खूप मस्त. झालं जेवण? मिस्टर केतन, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की करणार. प्रेम दादा हाय, नमस्कार ताई. नमस्कार प्रेम दादा, कसे तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती खूप मनापासून. तानाजी दादा, मुले किती आहे? मुले मला दोन मुलं आहेत, म्हणजे एक मुलगी आणि एक मुलगा आहे. तानाजी दादा. सचिन दादा, इंडियन आर्मी, नमस्ते, जय हिंद. जय हिंद. खूप दिवसातून आगमन झाले तुमचं सचिन दादा. कसे तुम्ही? झालं का जेवण? विशाल दादा, अजय तुला भारी बोलते. हो का विशाल दादा? म्हातारे असून छान बोलते ना? Very good. काय शैलेन, शैलन दादा हाय, कुठून बोलता तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. नवीन आहे सर्वजण, चॅनलला नक्की भेट द्या. आवडले तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. शिवादादा कुठे गायब झाले? रागवले का काय ब्ल्यू नाही दिला म्हणून? अरे राग येतो बाबा शिवादादाला. सचिन दादा मजेत आहे, जेवण झालं आता. अरे वा, खूप मस्त. काय मेनू होता? प्रितेश दादा हाय, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे. कुठून बोलताय तुम्ही? प्रेम दादा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. वा क्या बात आहे. विशाल दादा, तुझं शिक्षण किती झालं आहे? माझं शिक्षण का? म्हातारीचं शिक्षण काय झालं असणार आहे? पाचवी नापास. तानाजी दादा ओके ताई. ओके तानाजी दादा, कुठून बोलताय तुम्ही? सांगितलं तानाजी दादा, पण मी विसरल्या. राजेंद्र दादा हाय. राजेंद्र दादा कसे तुम्ही? झालं जेवण तुमचं? सचिन दादा, तुम्ही कुठून बोलत आहात? मी पुण्यामधून बोलत आहे सचिन दादा. काय तुम्ही ह्या अगोदर पण माझ्या लाईव्हला आले आहेत, असे काय करता सचिन दादा? प्रितेश दादा अकोला. अरे वा, खूप लांबून तुम्ही माझी लाईव्ह पाहता. वा क्या बात आहे. विशाल दादा हसतात आहेत, हसून घ्या, हसून घ्या. हसलं तर आयुष्य वाढेल विशाल दादा तुमचं. बहुतेक माझ्यामुळे तुमचं आयुष्य वाढतंय. प्रशांत दादा नमस्कार हो सासूबाई. ओ हो हो हो, सासूबाई का? बर बर. कुठे पुरगी? कशी आहे माझी पुरगी? ठेवली का नीट तिला? प्रशांत दादा, सासूबाई जेवण झालं का तुमचं? <laughs> माझं जेवण झालं ना, तुमचं झालं का? प्रेम दादा, या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपे संस्थिता, नमस्ते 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 नमो नमः. वा क्या बात आहे प्रेम दादा. का बरं असं मळवट भरलाय म्हणून? सचिन दादा अच्छा ओके. प्रतीश दादा हॅलो, तोंड दुखायला लागलं माझं. प्रशांत दादा, काय जेवण केलं तुम्ही? काय नाही, फक्त पाणी पेले मी, माझा उपवास आहे प्रशांत दादा. तुम्ही काय जेवण केलं? तानाजी दादा अहमदनगर. अरे वा, खूप लांबून तुम्ही माझी लाईव्ह बघताय. वा क्या बात आहे. प्रणव दादा ओरिजिनल ठेवली का? बर बर.
मोतीलाल दादा हाय बहिणी, हाय भाऊजी, कुठून बोलताय तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. मला आज खूप नवीन दिसतात ते, स्वागत आहे त्या सर्वजणांचं. जुने तर मला काय रोजच बघत असतात. संदीप दादा ताई नमस्कार. नमस्कार संदीप दादा. काय बहिणीला चोरून चोरून खाता तुम्ही, हे नाही पटलं मला. प्रणाम दादा, प्रणाम विशाखाजी. आपल्याला तुमचं नावच नाही का? का फक्त प्रणाम नाव आहे? प्रणाम प्रणाम. काय नाव आहे तुमचं? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. सर्वांनी लाईव्हला लाईक करा पटपट. चला. प्रशांत दादा एकदम ठीक आहे. तुमची पोरगी? हो का, बरोबर, ठीक आहे. ज्यांना सुपर thanks घ्यायचे त्यांनी सुपर thanks घेऊ शकता. ज्यांना मेंबरशिप घ्यायचे त्यांनी मेंबरशिप घेऊ शकता. चॅनलला नवीन आहेत त्यांनी नक्की भेट द्या. प्लेलिस्टला जा, आपले खूप छान प्रकारे असे वेब सिरियल असतात, नक्की तुम्हाला आवडतील. थोड्या दिवसात अजून छान छान प्रकारे वेब सिरियल मी घेऊन येणार आहे. आता मला जरा टाईम नसल्यामुळे मी नाही घेऊ शकत आहे. जरा शॉर्ट व्हिडिओकडं जास्त जरा भर दिलेला आहे, तर नक्की आवडतील तुम्हाला. संदीप दादा हाय, लाईक डन, धन्यवाद संदीप दादा. जाऊ द्या, कशा आहात तुम्ही? घरचे कसे आहेत? फॅमिलीमध्ये सर्व व्यवस्थित आहेत का? तुम्ही मला खूप सपोर्ट केलाय संदीप दादा. कशा आहात तुम्ही? तुम्हाला तर सांगते मी, तुम्ही रोज व्हिडिओ टाका, मी तुमचा चॅनल मॉनिटाईज करून देते, पण तुम्हीच काय व्हिडिओ टाकत नाही. लक्ष द्या चॅनलकडे, नक्की आपण तुमचा चॅनल मॉनिटाईज करूया. मनोज दादा आज सोमवार आहे. हो मनोज दादा, आज सोमवार आहे. विशाल दादा, आजी तुला एक गोष्ट सांगतो. एक होती म्हातारी आणि ती लहानपणीच मेली. वा क्या बात आहे, गोष्ट पण खूप मस्त आहे. ठीक आहे. एक पण म्हातारा असेल तो पण मेला ना लहानपणीच, जन्माच्या आधीच. प्रशांत दादा कसला उपाय आहे, उपास आहे, कसला उपास आहे तुमचं?
मम्मी, मम्मी,
16 सोमवार होते प्रशांत दादा.
मम्मी, मम्मी, ए, मी तुला दाखवू का कसला अभ्यास केलाय?
संदीप दादा लाईक डन. संदीप दादा हसतात ते. अभिजित दादा हाय, कुठे गेले तुमचे भाऊ अभिजित दादा? हाय ताई, तू कशी आहे? माझी मोठी बहीण आली आहे. ताई तुझं मनापासून स्वागत आहे. मी लाईक केले आहे ताई, तुझा भाऊ आला आहे.
हे बघ मम्मा,
वा क्या बात आहे. अभिजित दादा कसे तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्ह.
दाखव
तुमच्या भावाला घेऊन नाही आले तुम्ही?
कसं दाखव त्यांना दाखव.
संदीप दादा मस्तच. अरे वा वा वा, ठीक आहे. हे घ्यायचं का होमवर्क आता तुझा? ठीक आहे, घेऊया आपण थोड्या वेळाने. झोप आता, नंतर 4 वाजता त्यांना दाखवायचंय.
त्यांना दाखव, त्यांना दाखव.
हा त्यांना दाखवू काय? मुलीने अभ्यास केलाय बघा माझा, दाखवते त्यांना.
आता कर.
दिसतंय? उलट दिसतंय का तुम्हाला? तानाजी दादा काय करता ताई? काय नाही, घरीच असते तानाजी दादा.
मम्मी,
तुम्हीच काय करता?
तुझं तू कोणतं बघ.
हे काय लागले हे? हा काय लागले? कुठनं लावून आली?
क्रीम काढली ना कुठली तरी?
नाही, ते लागलं पाहिजे.
पुसून हात जा. संदीप दादा, खूप छान दिसतं ताई. काहीतरी दादा, एवढा मोठा मळवट म्हातारी म्हणायला लागले, तुम्ही म्हणा खूप छान दिसतं ताई. अभिजित दादा, ताई खूप छान दिसत आहे. चढवला हरभऱ्याच्या झाडावर, हरभऱ्याचं झाड पण नाही तर. वनिता ताई, ओ वनिता टाकायचं मेसेज करायचा असला. रमेश दादा, नीट बोला, बहीण आहे तुमची. संदीप दादा, मी लाईव्ह नाही घेत. घ्यायची ना संदीप दादा. विशाल दादा, मी युट्यूबर आहे. 2000 ते 1700, दोन 1700, 2000 ते 1700, दोन चॅनल आहेत माझे.
ओय, मम्मी, मम्मी, ओय,
2000 ते 1700 सबस्क्राईब आहेत का?
माझ्या बॅगेत ना, माझ्या बॅगेत पिशवी.
सॉरी, फोन आला होता. सॉरी सॉरी, फोन आला. अरे सगळेच गाय का? विशाल दादा का? विशाल दादा म्हणजे सबस्क्राईब आहेत का तुमचे विशाल दादा? अमर दादा, व्हाईट साडी आणि ब्लाऊज छान दिसत तुम्ही ताई. अमर दादा म्हातारी म्हणता म्हणून का? तानाजी दादा, पुण्यात कोठे? पुण्यात फुरसुंगीमध्ये. संदीप दादा असतात. प्रेम दादा, ताई ज्याला श्री आई म्हणून समजली तो जिजाऊचा शिवराय झाला हो. क्या बात आहे प्रेम दादा. संदीप दादा, लिंक पाठवली आहे का मला? कशाची लिंक पाठवायची आहे तुम्हाला संदीप दादा? रोहिदास दादा, हाय, हॅलो.
कुठे लागतं?
नवीन आहात का रोहिदास दादा तुम्ही माझ्या चॅनलवरती? तुमचा चॅनल आहे का रोहिदास दादा? मला एक कमेंट नक्की करा. जर चॅनल असेल तर मी तुम्हाला नक्कीच सबस्क्राईब करेन. अभिजित दादा, ताई माझा भाऊ कोण आहे? अभिजित दादा, कोण मग तुमचा भाऊ असणार तुम्हाला माहित नाही का? सलमान दादा, ताई जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र सलमान दादा. सलमान दादा,
मी माझं पिशवी कुठे गेलं हरवली बघ.
ताई तुमचं वय लय आहे. बर बर, ठीक आहे. आज तुम्हाला माझं वय लय दिसणार आहे सर्वांना. हा, माझं वय तुम्हाला सर्वांना लय दिसणार आहे आज. तानाजी दादा, लाईक केले, धन्यवाद तानाजी दादा. विशाल दादा, मूळ गाव कोणतं? मूळ गाव फुरसुंगीच. विशाल दादा हो. संदीप दादा, जय शिवराय, जय शंभूराजे. संदीप दादा हाय. रारुलजी, काय असला मेसेज केलाय? संदीप दादा, आज काय नवीन विशेष का? नाही हो, विशेष काय नाहीये. बघा, ज्यावेळेस दोनच कपडे असते त्यावेळेस म्हणतात तुम्हाला काही कपडे नाहीत का, तुम्हाला फक्त दोनच ड्रेस आहेत का? आणि ज्यावेळेस साडी घालते त्यावेळेस म्हणतात काय विशेष. म्हणजे नक्की करायचं तरी काय मी? संदीप दादा, नीट बोल रे. सलमान दादा, खरं सांगू तुमचं वय सांगा सांगा. विशाल दादा, तुलाही बोलकी आहेस हो का विशाल दादा? तुम्ही फर्स्ट टाइम लाईव्हला आले आहेत का विशाल दादा? विशाल सनप ऑफिशियल म्हणजे तुमचा चॅनल आहे तर मला चेक करावं लागेल. एक कमेंट करा मला. अनुराग दादा, मा प्रणाम, मा प्रणाम प्रणाम.
A
उत्तम दादा हाय. उत्तम दादा.
D H F G S
संदीप दादा हसतात. Shiva दादा, संदीप दादा जय शंकर. अरे वा, शिवा दादा जाऊन सुद्धा परत रिटर्न आले. वा क्या बात आहे शिवा दादा. संदीप दादा, नका सांगू हिला.
J K L
काय नका सांगू हिला?
काय नका सांगू, मला माहिती आहे सगळं. अभिजित दादा, ताई भाऊ नाव सांग प्लीज. केवल दादा, विशाल दादा फर्स्ट. हा, त्यामुळेच. शिवादादा, आपले गप्प बसायचे आपण दादा. का बरं गप्प बसायचे शिवादादा? का नाही सांगायचं मला? मला समजलंय. आपला महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंदू राष्ट्र, जय महाराष्ट्र ताई.
C
Tanaji दादा, काय झालं ताई?
D F G
काय नाही तानाजी दादा, कॉल आला होता त्याच्यामुळे network गेला. का हो असं शिवदादा? मी तुम्हाला आपलं भाऊ समजते आणि तुम्ही मला असं करता का?
C A
Sandeep दादा, शिवा दादा, जय जय शंकर. कौशिकजी,
J K L
काळे दादा, अगं ताई कशी आहे ताई?
M
मी तुझा ओळखीचा. ओळखीचे आहेत. ओके, कुठून आहात मग तुम्ही? झालं का तुमचं जेवण? संदीप दादा, केवल दादा नमस्कार. केवल दादा आलेच नाहीत तर काय नमस्कार. काळे दादा, ओळख ओळख बरं. कौशिक दादा, कौशिक दादा, कौशिकच नाव आहे ना तुमचं? काळे दादा, ओळख बरं. कुठून बोलताय तुम्ही? सांगा सांगा. सॉरी नसेल मला ओळख पटली तरी. सलमान दादा, संदीप तुला का पोट दुखतंय? संदीप, तुला का पोट दुखतंय? नाही, त्यांचं काय पोट वगैरे काय नाही दुखत आहे. जय महाराष्ट्र. विशाखाताई नमस्कार. नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे आहेत तुम्ही? कुठून बोलताय? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती.
Mummy
विशाल दादा, इंस्टाग्राम आयडी सांग. इंस्टाग्राम माझ्या प्रोफाईल वरतीच आहे इंस्टाग्राम आयडी.
मम्मी बस कर.
का?
बस कर.
अरे, अजून आताशी तर फक्त 15च मिनिटं झालेत.
बस कर.
बरं, करायचं बस.
बस कर.
बरं, करते ना बस, ये की. बस तर बस, चल बंद तर बंद, चल. अरे, आता नाही घेणार मी तुझा अभ्यास पण. 4 वाजता तुझ्यामुळे बाळा अभ्यास करल. संध्याकाळी घ्यायचा. दे ठेवून, चल.
उद्या सुट्टी का?
नाही, उद्या सुट्टी. रोज रोज काय सुट्टीला काय?
तुझ्या सुट्टी काय?
प्रोफाईलला विशाल दादा माझा इंस्टाग्राम आयडी आहे आणि शॉर्ट फिल्ममध्ये ज्यांना काम करायचं आहे त्यांच्यासाठी मी एक पेज टाकलेला आहे, फोटो पोस्ट केलेला आहे. तिथं माझा इंस्टाग्राम आयडी आहे बघा, तिथं पण तुम्ही पहा. निमिषा, निमिषा ताई, काय चाललंय ताई? काय नाही, बरी आहे मी. तू कशी आहेस? सचिन दादा हाय. सचिन दादा, कसे तुम्ही? झालं का तुमचं जेवण? तानाजी दादा, पुण्यात कोठे? फुरसुंगी. वैभव दादा हॅलो. हॅलो वैभव दादा, झालं जेवण? संदीप दादा, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. मंगेश दादा नमस्कार ताई. नमस्कार मंगेश दादा, कसे आहेत तुम्ही? कुठून बोलताय तुम्ही मंगेश दादा? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून.
बसत नाही ते.
हॅडला कुणीतरी मेसेज टाकलेला आहे.
फॉलो करतो, फॉलो बॅक द्या. ओके. कौशिक दादा, कौशिक, कौशिक का? ओके. कौशिक दादाला सगळं माहीत आहे तुझ्याबद्दल. कौशिक दादाला सगळं माहिती आहे माझ्याबद्दल. बरं ठीक आहे. काय माहीत माझ्याबद्दल? एक झलक. वैभव दादा, श्री शिवाय नमस्तुभ्ये. संदीप दादा, या मग हिंगण घाटला. नक्की येऊ. नितीन नितल ताई का दादा आहे नितल? हाय हॅलो. वैभव दादा, जय शिवराय, जय शंभूराजे. सलमान दादा, अगं भाई हे लाईव्हचा नादी लागू नको, आपलं काम धंदा बघा. काम धंदा बघूनच बसले दादा, कोण रिकामे तिकडे बसले तवा. वैभव दादा, तुमचे आमचे नाते काय? जय जिजाऊ, जय शिवराय. वा क्या बात आहे. संदीप दादा, जय शिवराय, जय शंभूराजे. अभिजित दादा, माझं बहीणला कोण वाईट कमेंट केली त्याला सोडणार नाही, त्याला शिक्षा दे. संदीप दादा हसतात ते. तानाजी दादा, पुण्यात कोठे आहे? फुरसुंगीमध्ये. संदीप दादा, पेमेंट का? पेमेंट झाला आहे का? पेमेंट नाही झालेलं. एवढ्या लवकर कसं पेमेंट येईल? अजून गुगल ॲड्स नंबर नाही आलेला दादा. संदीप दादा, संदीप दादा, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. अजून पेमेंट यायला खूप टायमिंग आहे दादा, खूप म्हणजे खूप टायमिंग आहे.
कोणी तोडलं?
गेले सर्व. थोडासा मगाशी कॉल आला की सर्व गायब. संदीप दादा, छान छान गोष्टी लक्षात ठेवल्या दिसून येतील. चमत्कारिक प्रभाव आहे मी मराठी असल्याचा अभिमान आहे मला माहीत. जय शिवराय, जय महाराष्ट्र. आणि कसं होते माहिती आहे का संदीप दादा, इकडे टाइम खूप आहे मला, कारण काम पण खूप असं फास्ट होतं इथं, पण मला नेटवर्क इश्यू नसल्यामुळे, घाट असल्यामुळे, नेटवर्क इश्यू नसल्यामुळे मला लाईव्ह घेता येत नाही ना, तर सपोर्ट मला खूप छान भेटतो. वैभव दादा, आत्ताचे नवीन लाईव्ह चालू केली वाटते. हा, मी आत्ता नवीन लाईव्ह चालू केली. का करू नाही का वैभव दादा मी लाईव्ह चालू? लाईव्हला लाईक करा, चला पटपट कमेंट करा. नाही बोलायचं का बहिणी बरोबर? बहीण काय रोज लाईव्हला नसते, कधीतरीच असते. कधीतरी आले तर बोलून तरी घ्या. अभिजित दादा, ताई मी नंतर बोलत आहे, ताई मी गाडी चालवत आहे. हो अभिजित दादा, चालते, ठीक आहे. अभिजित दादा, माझे व्हिडिओ बघा सर्व. सगळ्या सगळ्या बोले खूप. <laughs> नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. काय चॅनलचे नाव असतात ना? ओके ओके, कुठून बोलता तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. नवीन आहात चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. राजीव दादा, टाइमपास असतात. कसला टाइमपास राजीव दादा? विशाल दादा, माळ कुठं आहे? कसली माळ? राजीव दादा टाइमपास, कसला टाइमपास राजीव दादा? वैभव दादा, तुमच्या बोलण्यावरून वाटत आहे नवीन लाईव्ह चालू केली. नवीन लाईव्ह वाले ओळखू येतात. चालू करा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार. ठीक आहे, नवीन लाईव्ह वाले आहे, करा सपोर्ट मला, ठीक आहे. <laughs> संदीप दादा, बिंदास करा लाईव्ह, आम्ही आहे तुमच्या पाठीशी, नो टेन्शन. नक्की नक्की संदीप दादा, मला सपोर्ट करा. पाटील दादा पंजाबी, पाटील दादा पंजाबी, पंजाबी आहात का तुम्ही? पाटील दादा कुठून बोलताय तुम्ही? पंजाबमधून बोलताय का? विशाल दादा काय मेसेज डिलीट केला? विशाल दादा कशा डिलीट करता? राजीव दादा चुप, फालतू बोलता तुम्ही. हो ना राजीव दादा, बरं ठीक आहे, टाइमपास आहे ना, मग फालतूच असणार ना. विशाल दादा तुळशीची माळ, नाही नाही माळकरी नाहीये मी, पण व्रत धरलंय मी. राजू दादा टाइमपास ओके. सगळ्या बोले कुकू, मी झाडावर असतो, आता खाली उतरलाय. अरे वा वा, माझी लाईव्ह आहे म्हणून खाली आले का? संदीप दादा जय शिवराय, जय शंभूराजे. सलमान दादा अभिजित इथे कोणाला दादागिरी करतो तो? हो का सलमान दादा? कोणाला दादागिरी केली अभिजित दादाने? नाही दादागिरी केली. हरिदादा हाय. हरिदादा कुठून बोलताय तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. हरिदादा कसे आहात तुम्ही? संदीप दादा बोला. संदीप दादा वहिनीचा फोटो बघितला का? पाठवला युट्यूबला संदीप दादा? कॉंग्रॅच्युलेशन संदीप दादा, खूप मनापासून. आळंदी विवाह संस्था रजिस्टर विवाह लव्ह मॅरेज जय श्रीराम. हा कोणाचे लग्न करायचे सांगा आता पटपट, चला. सर्टिफिकेट पण देता का तुम्ही? आळंदी विवाह संस्था रजिस्टर सर्टिफिकेट पण देता का तुम्ही? मेसेज डिलीट करू नका रे, मेसेज डिलीट करू नका. विशाल दादा आजे आज कुठं आहे त्याचं लय डोकं खाऊ नको विचार आता. जाऊ दे विशाल, तू विशाल दादा तू मला आज म्हातारी म्हणतोय ना, ठीक आहे असू दे, ठीक आहे. हरे दादा बीड ओके. सचिन दादा शॉर्ट व्हिडिओ मस्त आहे, धन्यवाद सचिन दादा, असेच सपोर्ट करा, अजून ह्यापेक्षा खूप छान व्हिडिओ मी घेऊन येईल. उत्तम दादा हाय. थोडंसं डॉलर पडत नाही त्याच्यामुळे मन जरा नाराज आहे. यूट्यूब एवढं व्हायरल करते व्हिडिओ पण डॉलर एवढे मनासारखे नाही पडते, काय माहिती का, त्याच्यामुळे थोडंसं मन नाराज झाले. जेवढं वॉच टाईम पूर्ण करण्यासाठी जेवढी मेहनत केली तेवढी आता इंटरेस्टच नाही. ते शॉर्ट व्हिडिओ टाकते फक्त, long video, comedy video, web serial, short film लिहून ठेवल्यात, पाच पाच स्टोऱ्या लिहून ठेवल्यात, पण इंटरेस्ट येत नाही डॉलरमुळं. डॉलर एवढे पडत नाही आहेत, पॉईंटमध्ये कुठंतरी पडते एक दोन एक दोन पॉईंटमध्ये, त्याच्यामुळे मन जरा नाराज आहे. नाही ते शॉर्ट व्हिडिओ सचिन दादा ह्याच्यापेक्षा अजून भारी येतील. उत्तम दादा हाय. उत्तम दादा कसे तुम्ही? खूप दिवसातून लाईव्ह आले. उत्तम दादा झालं जेवण तुमचं? संदीप दादा इंस्टावर व्हिडिओ आहे बघा, इंस्टावरती टाकले का? ओके नक्की बघेन दादा. वैभव दादा माझ्या डीपीवर माझ्या मुलीचा फोटो आहे. मोठा मुलगा इंजिनियर करत आहे. वैभव दादा, माझ्या डीपीवर कोणते इन्स्टाचं बोलताय का इथे युट्यूबला बोलताय वैभव दादा? आळंदी विवाह संस्था होय. ओके, नक्की नक्की मला एक कमेंट करा तुम्ही माझ्या व्हिडिओला, जर म्हणजे कोण असेल तर नक्की मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट करेल. तसे माझ्या चॅनलला खूप येतात ना मजनू मजनू आले, म्हणून सांगते की एक नक्की कमेंट करा. आझाद दादा बघ, तुला एखादी पोरगी असली तर आपण लग्न करून टाकू नक्की. हो, रजिस्टर संस्था पण अजिबात काय काळजी करू नका. आझाद दादा नमस्कार. हिरोईन नमस्कार नमस्कार. चला, कोणीतरी मला ओळख दिली हिरोईन म्हणून. आझाद दादा खूप सुंदर दिसता तुम्ही, धन्यवाद. नाहीतर त्या विशालने तर मला म्हातारीच केलं होतं बघ. विशाल दादा बीडवाले, अच्छा बीडवरून बोलताय, ठीक आहे. उत्तम दादा तुम्ही कुठून लाईव्ह आहात? मी पुण्यामधून बोलते दादा. अभिजित दादा, ताई माझं ओळख करून दे, मी तुझा कोण आहे सांग.
मम्मी चल बास कर, चल बास कर, चल बास कर, चल बास कर.
भाऊ आहे. तू आधी झोपणार आहे का ते सांग, मग बस करते.
नाही, बास करते, बास कर.
मग कशाला बस कर. चपाती खायची, भाजी चपाती खायची. थांब थांब, एवढं. आयो पडला पडला, राहिलाच नाही कसला, फोडून टाक. एवढं तरी कमेंट वाचते की मग बस करते.
नको, नको,
चला चला, मुलगी काय बोलून देत नाही, नाही म्हणते तर चला बंद कर दे. नक्की मला सबस्क्राईब करा जेणेकरून तुमच्याकडे, अरे बंद तरी करू दे की, थांब की बोलू दे तरी शेवटचं.
नको, नको.
एवढ्या लाईटी लावू नको सगळ्या, बंद कर, बाबा ओरडतील. नोटिफिकेशन नक्की तुमच्यापर्यंत येईल. सबस्क्राईब करा चॅनलला, भरभरून सपोर्ट करा, लाईक करा, एक चांगली कमेंट करा. चांगले बोले कोळी, मला पण एक पोरगी बघ ना, माझं लग्न नाही झालं अजून. नाव टाकलं तर बोलू ना, तू जाडा बसतो मग कसं तुझ्यासाठी पोरगी बघायची. विशाल दादा बीडनगर नाका, अरे वा वा खूप मस्त. युट्यूबवर माझा इन्स्टावर पण आहे. ठीक आहे ठीक आहे वैभव दादा, नक्की थांबता ना. चला बाय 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 बाय. नवीन आहे ते सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, असं सपोर्ट राहू द्या. जय महाराष्ट्र. मला मारती.